पहिला दिवस होता, पहिला आणि दुसरा आता मराठा समाजासमोर नाही विषय राहिला. मराठा समाज ठरल्याप्रमाणे पूर्ण मुंबईकडे जाण्याची तयारी करतोय, हे काल सिद्ध झालेलं आहे. मराठा समाज प्रचंड ताकदीनं मुंबईकडे येणार आहे, कारण आता हे शेवटचं आंदोलन आहे. कारण आंदोलन करण्याचा सुद्धा मराठा समाजाला आता कंटाळा आलेला आहे. आता काय होईल ते होईल, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही आणि हा शेवटचा लढा आहे. त्यामुळं सगळे मुंबईकडे निघाले. या राज्यातले सगळा मराठा बांधव 25ला सकाळी जर निघाला तर 25ला संध्याकाळी मुंबईतल्या मुक्कामाच्या ठिकाणी येतोय आणि 26ला आम्ही सगळे करोडो मराठे एकत्र आझाद मैदान शिवाजी पार्ककडे जाणार.
आजच्या दिवसाचा रोडमॅप कसा आहे तुमचा?
आज मातोरीपासून मिठसांगवी, पाथर्डी करत करत करंजी आणि नगर बाराबाभळी करंजी घाटातून आज प्रवास करत करत तिसगाववरून आम्ही जातो.
काल अजित पवारांनी एक आरोप केलाय की कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचं चालू आहे सर्व कायद्याच्या चौकटीमध्ये, परंतु संविधान हातात कोणी घेऊ नये, घेण्याचा प्रयत्न करू नये.
आत्ताच द्या, आत्ताच करा हे म्हणणं चुकीचं आहे असंही ते म्हणाले पुढे.
नाही, त्यांचं बरोबर आहे, त्यांचं बरोबरच असतं कधी पण. जनता कधी पण चुकीची आहे तर त्यांचं कधी पण बरोबरच असतं. कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. कारण संविधानाने सांगितलं आहे की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं. नुसतं बोलून समाजात रोष निर्माण होईल याच्यात काय मोठेपण आहे त्यांना, याच्यात तोडगा कसा काढता येईल, याच्यात सामंजस्याची भूमिका गोडीनं मार्ग कसा काढता येईल. कारण सत्ता येत असते जात असते, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या तर तो कायमचा मनातून उतरत असतो. त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. कारण त्यांना आणखीन सांगतो मी, आम्ही रस्त्यानं जरी कमी असलो ते तर कमी नाहीत, काल 10-15 लाख लोक होते, परंतु आम्ही काल लोकांना वापससुद्धा लावलं की आपण येऊ नका आता गेवराईच्या पुढं. आम्ही 26ला तोडगे काढा 26च्या आत, कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, 26ला मराठी मुंबईतून मागं नेणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला.